श्री swamisamrth मित्रांनो, ज्या घरातील स्त्री मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला मोहरीच्या तेलाचा दिवा लावते त्या घरात लक्ष्मी येते आणि ही लक्ष्मी कायमची त्या घरात वसते. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी दरवाजाजवळ एक छोटासा मोहरीच्या तेलाचा दिवा नक्की लावा आणि लक्ष्मीला आमंत्रण द्या. पण जर वेळ चुकीची असेल तर हा दिवा तुमचं नशीबही विझवू शकतो. आज आपण पाहणार आहोत असा एक खास उपाय जो तुमचं आयुष्य बदलू शकतो. मोहरीच्या तेलाचा दिवा. नंबर 1, मोहरीच्या तेलाचा दिवा का लावतात, त्यामागचं रहस्य काय? मोहरी हे एक शक्तिशाली आणि पवित्र बीज आहे. वास्तुशास्त्र आणि धर्मशास्त्रानुसार मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. हे तेल जळताना एक विशिष्ट प्रकारचा सुगंध आणि कंपन निर्माण करतं, जो नकारात्मक शक्तींना दूर ठेवतो. दिव्याचा प्रकाश म्हणजेच ऊर्जा आणि ज्ञान. हा दिवा लावल्याने घरात सुख, शांती, लक्ष्मी समृद्धी आणि संतुलन निर्माण होतं. सकाळी दिवा लावण्याचे फायदे. सकाळी ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस किंवा सूर्योदयानंतर दरवाजाजवळ मोहरीचा दिवा लावल्याने दिवसभर घरात सकारात्मक ऊर्जा टिकते, देवतेचे आशीर्वाद मिळतात, घरातील लोकांचं मन प्रसन्न राहतं आणि दिवसभर अडचणी कमी भासतात. सकाळचा दिवा हे सूर्यप्रकाशासोबत मिळून घरात तेज आणि प्रगती निर्माण करतो. नंबर 3, संध्याकाळी दिवा लावण्याचे फायदे. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी जेव्हा घरात अंधार पसरायला लागतो तेव्हा मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने नकारात्मक शक्तींना घरात प्रवेश करण्यापासून अटकाव होतो. संध्याकाळी दिवा लावताना देवी लक्ष्मीचे आवाहन केल्यास ती लक्ष्मी प्रसन्न होते. दिव्याच्या प्रकाशात लक्ष्मी स्थिर होते असं मानलं जातं. नंबर 4, कोणत्या दिशेला दिवा लावावा? घराच्या मुख्य दरवाजा किंवा पूर्व उत्तर दिशेला असेल तर सर्वोत्तम. दिवा लावताना त्याचा तोंड घराच्या आतील बाजूला असावं. जर दरवाजा दक्षिण किंवा पश्चिमेला असेल तर दिवा उजव्या कोपऱ्यात ठेवावा. त्यामुळे शक्ती घरात स्थिर राहते. लक्ष्मी उत्तर दिशेने येते असं शास्त्र सांगतं. नंबर 5, दिवा लावण्याची योग्य वेळ. सकाळी किंवा सूर्योदयानंतर ते 8 वाजेपर्यंत, संध्याकाळी सूर्यास्ताच्या 15 मिनिट पूर्वी ते सूर्यास्तानंतर 30 मिनिटे या वेळात शुभ मानल्या जातात. यामध्ये लावलेला दिवा आध्यात्मिक आणि भौतिक लाभ देतो.
अभिजित मुहूर्तात दिवा लावल्यास तो अधिक फलदायी ठरतो. नंबर 6. चुकीची वेळ आणि त्याचे दुष्परिणाम. दुपारी 12 ते 3 या वेळेत किंवा अर्धरात्रीनंतर दिवा लावणे टाळावे. या वेळात लावलेला दिवा घरात तणाव, अशांती आणि आर्थिक अडचणी वाढवू शकतो. काही वेळा दिवा अचानक विझल्यास तो अशुभ संकेत मानला जातो. त्यामुळे काळजीपूर्वक वेळ निवडावी. नंबर 7. दिवा लावताना पाळावयाचे 9 नियम. दिवा लावताना स्नान करून स्वच्छ वस्त्र घालावं. दिव्यात स्वच्छ मोहरीचं तेल वापरावं. रुईच्या वातीचा वापर करावा. दिवा लावताना ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणावा. दिव्याच्या समोर फुलं, तुळशीचं पान ठेवावं. दिवा घराच्या आतमधून लावावा, बाहेरच्या बाजूला नाही. दिवा फुंकर मारून विझवू नये. दररोज तो दिवा लावल्यावर 5 मिनिटे त्याच्या प्रकाशात ध्यान करावं. दिवा लावताना मनात कोणताही द्वेष भावना नको. नंबर 8. लक्ष्मीला आकर्षित करणारे गुप्त उपाय. दिव्याबरोबर लवंग आणि कापूर घालावा. नंबर 9. दररोज दिव्याजवळ तांदुळाच्या 7 लहान ढिगाऱ्यांवर हळद टाकून ठेवावं. दरवाजावर दररोज कुंकवाने शुभ लाभ आणि स्वास्तिक काढावं. दिवा लावताना माझ्या घरात लक्ष्मी नांदू दे असे मनोमन म्हणावं. 9. यशस्वी लोकांचे अनुभव. खूप लोकांनी सांगितले आहे की त्यांनी दररोज मोहरीच्या तेलाचा दिवा दरवाजाजवळ लावायला सुरुवात केली आणि त्यांच्या आर्थिक अडचणी दूर झाल्या. घरात शांतता, सकारात्मकता आणि सुखशांती निर्माण झाली. यामागे केवळ श्रद्धा नव्हे तर शुद्ध ऊर्जा आणि नियोजन लपलेले आहे. नंबर 10. शास्त्रीय व पुराणोक्त आधार. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य दरवाजावर प्रकाशाचा स्रोत असणं हे धनसंपत्तीच्या आगमनाचं संकेत आहे. पद्मपुराणात म्हटलं आहे की द्वारे दीपम समर्प्यम लक्ष्मी प्रीतेती निश्चितम, म्हणजे दरवाजाजवळ दिवा अर्पण केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. एक छोटासा दिवा पण योग्य वेळी योग्य पद्धतीने लावला तर तुमचं संपूर्ण भाग्य बदलू शकतो. दिवा हे केवळ एक तेल आणि वात नव्हे, तो एक ब्रह्मसंपर्क आहे. देवी लक्ष्मीला घरात आमंत्रण देण्याचा तो एक मार्ग आहे. म्हणूनच मित्रांनो, आजपासून दरवाजाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा नक्की लावा आणि अनुभव घरात येणारी सुख, समृद्धी आणि समाधानाची ऊर्जा नक्की पडताळून पहा. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
पुढच्या व्हिडिओत आपण आणखी एका गुप्त उपाय पाहणार आहोत. घराच्या प्रवेशद्वाराजवळ ठेवली जाणारी ती एक गोष्ट जी लक्ष्मीला कायमचं रोखून धरते. श्री swamisamrth. जय जय swamisamrth.